करमाळा तालुक्याच्या सोलापूर जिल्ह्यातल्या पूर्व भागामधल्या संगोबा सिनाकाठी नदीवरती आम्ही सगळे ग्रामस्थ जवळ पन्नास साठ ग्रामस्थ महसूल प्रशासनातले बारा तलाठी दोन सर्कल आणि पोलीस पाटील आहेत कोतवाल आहेत रात्रीपासून आम्ही या सगळ्या पूरपरिस्थितीमध्ये अडकलेलो आहोत महाराष्ट्र शासनाच्या सगळ्या यंत्रणेला आम्हाला सांगायचं आहे की आमची तुम्ही कृपया सुटका करावी आम्हाला बचाव कार्य करावं एनडीआरएफच्या माध्यमातून हेलिकॉप्टरच्या माध्यमातून आमची सुटका करण्यासाठी प्रयत्न करावेत महसूल प्रशासनाने सुद्धा आम्हाला या ठिकाणी रात्रीपासून त्या ठिकाणी मदत दिलेली आहे तालुक्याचे आमदार नारायण राबांना आम्ही संपर्क केलेला आहे खासदार धैर्यशील मोहजे पाटील साहेबांना संपर्क केलेला आहे त्याबरोबर सोलापूर जिल्ह्याचे नैसर्गिक आपत्ती प्रमुख ढोले साहेब त्यांच्याशी बोललेले आहे तहसीलदार मॅडम शिल्पा ठोकडे मॅडम यांनी आतापर्यंत सगळी मदत कार्याला सुरुवात केलेली आहे परंतु शासनाला आणि सगळ्या यंत्रणेला आमचा हात जोडून परिस्थिती आहे लहान मुलं आहेत वयोवृद्ध महिला आहेत माणसं आहेत स्वतः महसूल प्रशासनाची माणसं आहेत पोलीस पाटले सगळी यंत्रणा आम्ही इथे या ठिकाणी बसलेलो आहोत साठ सत्तर ते ऐंशी आसपासची सगळी ही जनता आहे नागरिक आहेत यांना वाचवण्यासाठी शासनानं प्रशासना एनडीआरएफ येणं गरजेचं आहे नाहीतर आमच्या या सगळ्या लोकांचा त्या ठिकाणी जीवितच धोका निर्माण होऊ शकतो हे सिने त्याचं रौद्र स्वरूप या ठिकाणी निर्माण झालेलं आहे प्रशासनाने आणि शासनानं वेळीच दखल घेऊन आम्हाला हेलिकॉप्टरच्या माध्यमातून या ठिकाणी आम्हाला मदत कार्य करावं अशी नम्र विनंती करतो आणि या सगळ्या लोकांना जीव वाचवण्यासाठी या सहकार्य सरकारने सहकार्य करावं त्याचबरोबर या सिनाकारच्या सगळ्या गावांमध्ये पाणी आहे फुलं सगळी बंधाऱ्या बंधाऱ्या सगळे पाण्यात गेलेले आहेत संपर्क तुटलेला आहे त्यामुळे आम्हाला जीव महत्वाचा आहे सत्ता संपत्ती सगळ्या बाबी आमच्या वाहून गेलेल्या आहेत आम्हाला फक्त जीवाची पर्वा आहे आम्हाला तेवढं वाचवण्यासाठी प्रशासनानं सहकार्य करावं